महाराष्ट्राच्या जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, काय म्हणता मंडळी, कसे आहात? I hope all well. स्वागत नहीं करोगे हमारा? आ गए क्या मास्टर जी? छा गए क्या? आवाज येतोय का सगळ्यांना? माझ्या महाराष्ट्रातील जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, कसे आहात? स्वागत स्वागत स्वागत.
आ गए क्या मास्टर जी?
आवाज सांगा का फक्त.
छा गए क्या? आवाज येतोय का सगळ्यांना? माझ्या महाराष्ट्रातील जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, कसे आहात? स्वागत स्वागत स्वागत. आ गए क्या मास्टर जी?
जो भरा नहीं भाग्यों से सांगायचं का फक्त से धार नहीं.
आवाज छा गए क्या? आवाज येतोय का सगळ्यांना?
येस, करा.
माझ्या महाराष्ट्रातील जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, कसे आहात?
चला, टॉपचे 20 प्रश्न बघायचे आहेत पटापट पटापट, विदाऊट वेस्टिंग our time, कारण काय होतं, रोज इंटरनेटचा त्रास मिळतो.
स्वागत स्वागत स्वागत. आ गए क्या मास्टर जी? आवाज छा गए क्या?
हा लोकनृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित?
आवाज येतोय का सगळ्यांना? माझ्या महाराष्ट्रातील जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, कसे आहात?
पूजाजी, गायत्रीजी, स्वागत आहे, स्वागत. प्रश्न बघायचे बिहू हा लोकनृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे?
स्वागत स्वागत स्वागत. आ गए क्या मास्टर जी? आवाज छा गए क्या?
या लेक्चरचा कोणताही स्क्रीनशॉट टाकला तर ही PDF तुम्हाला भेटेल.
आवाज येतोय का सगळ्यांना? माझ्या महाराष्ट्रातील जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, कसे आहात?
स्क्रीनशॉट 9730351630 बिहू हा लोकनृत्य हा या राज्याचा या लेक्चरचा कोणताही स्क्रीनशॉट टाकला तर ही PDF पुढचा प्रश्न, राज्यसभेचे किती सदस्य हे महाराष्ट्रातून निवडले जातात?
स्वागत स्वागत स्वागत. आ गए क्या मास्टर जी? आवाज छा गए क्या? आवाज येतोय का सगळ्यांना? माझ्या महाराष्ट्रातील जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, कसे आहात?
राज्यसभेचे
स्वागत. आ गए क्या मास्टर जी?
या राज्याला पटकन नाही सर, आवाज नाही येत बरोबर.
आवाज छा गए क्या? आवाज येतोय का सगळ्यांना? माझ्या महाराष्ट्रातील जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, कसे आहात?
पुढचा प्रश्न, हो मंडळी, आवाज बरोबर आहे? ये तो कुछ भी हो गई. महाराष्ट्रातून निवडले जातात. हा, आता सांगा. बरं झालं सांगितलं. जर तुम्हाला ही PDF लागली तर मला 9730351630 या आपल्या नंबरवर व्हॉट्सअपला हाय टाका. 9730351630 तुम्हाला लगेच स्क्रीनशॉट आपलं PDF भेटेल. आता येते का आवाज बरोबर सांगा. ओके आहे आता? ठीक. राज्यसभेमध्ये महाराष्ट्रातून 19 सदस्य जातात आणि एकूण राज्यसभेची सदस्य संख्या 250 आहे. थांबा, मी तर तुमचं कन्फ्युजन दूर करतो. एकूण किती आहे? 250. परंतु निवडून हा शब्द आहे, 238च लोक हे निवडून जातात, बरोबर?
बरोबर आहे रे. आता 12 जे आहेत ते राष्ट्रपती निवडतो. निवडून जाणे आणि कोणीतरी सिलेक्ट करणे याच्यात फरक आहे. समजे की नाही समजे? मग स्वतः निवडून जाणं म्हणजे काय की 238 राज्य आणि 12 विविध क्षेत्रातून <clears throat> राष्ट्रपती साहेब निवडतात. ठीक आहे. त्याच्यामुळे निवडून हा शब्द जेव्हा येईल, राज्यसभेचे किती सदस्य निवडून जातात तर 238. चुकेल का कोणाचं? यस, अंबुलकरजी, सौरभ, 288 हे महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचे आहे, बरोबर. मी एका मिनिटात तुमचं कन्फ्युजन दूर करतो पटकन, जे जे लोक नोट्स लिहित असतील की जसं बघा राज्यसभा, बरोबर, एकूण सदस्य, ठीक आहे. राज्यसभेचे एकूण सदस्य किती? 250. नंतर आहे लोकसभा, हे दोघं मिळून आणि राष्ट्रपती जर ऍड केला की संसद 550. नंतर एक असतं राज्यात, आपल्या राज्यासाठी विधानसभा 288 आणि नंतर एक आहे विधान परिषद महाराष्ट्राचा आहे 78. परफेक्ट आहे. सो ह्यातलंही 250 पैकी 238 निवडून जातात, 12 राष्ट्रपती साहेब निवडतात. 550 पैकी जवळजवळ 543 45च इलेक्शन होतं भारतातल्या काही राज्यात, ज्याचं ठरवलंय तिथं होत नाही. सौरभजी स्वागत आहे. प्रवीण भाऊ, 288 पैकी 288चंही होतं, राज्यवाईज वेगळं असतं. विधान परिषदेमध्ये शिक्षक मतदारसंघ आहे, पदवीधर मतदारसंघ आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेचा एक मतदारसंघ असतो आणि राज्यपाल साहेब सुद्धा निवडतात आणि विधान परिषद विधानसभा सदस्य निवडतात. असे वेगवेगळे सब मिळून 278 होतं ते. ठीक आहे. सो हे कन्फ्युजन दूर ठेवणे, दूर करणे, अजिबात वेगळी धामधूम करू नका. एकूण सदस्य संख्या, मग हे दोघं आणि राष्ट्रपती हे तिघं मिळून भारतीय संसद बनते.
मी लवकरच पॉलिटीचा एखादा कार्यक्रम सुरू करतो. विधानसभा आणि विधान परिषद फार कमी राज्य आहेत ज्यांना दोन्ही हे गृह आहेत, महाराष्ट्राला त्यातल्या त्यात आहे. सही आहे क्या? किती लोकांनी नोट्स काढली? नोट्स काढून घ्या, नोट्स लिहा व्यवस्थित, व्यवस्थित करा सगळा कार्यक्रम. मग आता मला सांगा, झालं हे? भाई यही स्क्रीनशॉट भेज दो किंवा व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन व्हा. मी तुम्हाला काय करतो, इथंच कमेंट बॉक्समध्ये देतो. लिहिलं का सगळ्यांनी? <clears throat> लिहिलं असेल तर जाऊ पुढच्या प्रश्नाकडे. परत काही प्रॉब्लेम झाला का? नाही ना? हा, झालं कनेक्ट, झालं कनेक्ट. 1 2 3 1 2 3 alpha calling. नमस्कार सिद्धांत, काय म्हणतो? चला सांगा, महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोणत्या शहरात भरतो? या चहा प्यायला मंडळी. Very good, Nashik. मग ज्ञानोबा रायांचं समाधी जी आहे, बरोबर, ज्ञानोबा रायांची समाधी जी आहे ती छत्रपती संभाजी महाराज नगर, ती कोणत्या शहरात आहे? पटापट सांगा, पटापट. पहिल्या 5 मध्ये तुमचे उत्तर आली पाहिजे. ज्ञानोबा रायांची समाधी आळंदी. आणि सर्वांनाच माहिती आहे महाराष्ट्राचा आराध्य दैवत नेफा हे भारतातील कोणत्या राज्याचं जुनं नाव आहे किंवा कोणत्या जुन्या राज्याचं नाव आहे? नेफा. नेफा मी तुम्हाला सांगतो, NEFA. NEFA हा असा आहे, नॉर्थ ईस्ट फ्रंटियर प्रोव्हिन्स. चला सांगा, North East Frontier Province NEFA कोणत्या राज्याचं जुनं नाव?
नॉर्थ ईस्टला कोणतं नसेल तर पटकन एन टाका ना कमेंट बॉक्समध्ये. नॉर्थ ईस्टला कोणतं राज्य आहे? अरुणाचल. अरुणाचल प्रदेश आता आता जुन्या काळात तिला नेफास म्हणायचे, नॉर्थ ईस्ट फ्रंटियर एजन्सीज किंवा प्रोव्हिन्स. परफेक्ट. चलो फिर दक्षिण गंगोत्री हे ठिकाण, दक्षिण गंगोत्री हे ठिकाण खालीलपैकी कोठे आहे? जय शिवराय, जय शिवराय. जान्हवीजी काय म्हणता? जय हिंद, जय शिवराय. जय शिवरायवरून आठवलं, एक पुस्तक वाचत आहे सध्या, दिसतंय का? छत्रपती शिवाजी महाराज स्मृती ग्रंथ. हा महाराष्ट्र शासनाचा, आपलं बालभारती आहे ना, त्यांचा आहे. आणि अरे इतका सुंदर पुस्तक आहे, जवळपास 16 लोकांची वेगवेगळी त्याच्यात हे आहेत व्ह्यूज अबाउट छत्रपती शिवाजी महाराज. लवकरच माझ्या बोलण्यातून <clears throat> रिफ्लेक्ट होईल. कंबाईनचं लेक्चर आहे पवन भाऊ, यस कंबाईनचं लेक्चर आहे, काहीच काळजी नका करू. दक्षिण गंगोत्री अंटार्क्टिकाला आहे. महाराष्ट्रातील अष्टविनायकांच्या 8 स्थानापैकी 5 कोणत्या जिल्ह्यात आहे? लाईक करायचं कोण बाकी आहे? लेक्चरला शेअर कोणी केलं नाही. पुणे जिल्ह्यात 5 आहेत, बरोबर. यातलं रायगड जिल्ह्यात 2 आहेत आणि अहिल्यादेवीनगरमध्ये 1 आहे, सिद्धटेकला. असे 5 आणि 2 7 आणि 1 8. Clear? Very good. Thoughts on Pakistan, thoughts on Pakistan या ग्रंथाचे लेखक कोण आहे? थॉट्स ऑन पाकिस्तान, चलो बताओ जल्दी. किती लोक आहेत की जे अजून जॉईन सुद्धा नाही झाले?
यस, डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर. राजर्षी शाहू महाराजांचं जन्मस्थान कोणतं आहे सांगा. राजर्षी शाहू महाराज यांचं हे प्रश्न मी इतक्या वेळा रिपीट करेल, इतक्या वेळा रिपीट करेल मंडळी की तुमचे हळूहळू पाठ होऊन जातील. आणि तोच मला बेसिक मला वाटतं की ह्या प्रकारे तुमचं असलं पाहिजे, है ना. राजर्षी शाहू महाराज यांचं कागल कोल्हापूर जिल्ह्यातच आहे, हे जन्मस्थान आहे. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? चला सांगा. राज्यसभेचे, व्हेरी गुड सौरभ, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? Very good, very good. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात, पण ते राज्यसभेचे सदस्य नसतात, म्हणजे त्या 250 पैकी ते नसतात. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. ड्युरॉन्ड चषक, ड्युरॉन्ड कप हा चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ड्युरॉन्ड ही भारत आणि अफगाणिस्तान किंवा पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधली एक 1893ला ओढलेली लाईन आहे, सीमारेषा आहे. आज रोजी तिला क्वेश्चनमध्ये विचारताना भारत आणि याच्यातली सांगतात, असं. जान्हवीजी, पंडित जवाहरलालजी नेहरू नाही आहे त्याचं उत्तर. ड्युरॉन्ड फुटबॉल. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये मतदाराचं वय किती पाहिजे? ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत मतदाराचं वय किती पाहिजे? बघा, मतदाराचं वय आणि उमेदवाराचं वय हे दोन वेगळ्या गोष्टी आहे. 18 वर्षाचा मतदार पाहिजे, 21 वर्षाचा उमेदवार. तर या प्रश्नाचं उत्तर 21. ठीक आहे. विधानसभा किंवा लोकसभा 25, 30 वर्ष असतं तर विधान परिषद, थांबा थांबा, हा विधान परिषद, लोकसभा आणि राज्यसभा, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि राज्यपाल असतं तर 35. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा.
धुळे शहर कोणत्या नदीच्या काठी आहे? आता आपण आजपासून रोज सकाळी 9 वाजता जे इथं भेटतोय त्याच्यात आपण व्हर्साटाईल क्वेश्चन्स घेतोय, बरोबर? रोज किमान 20 प्रश्नांना आपण जात जाऊ. व्हर्साटाईल क्वेश्चनमध्ये काय येतं की जॉग्राफी येईल, पॉलिटी येईल, हिस्ट्री येईल, हळूहळू मी सायन्स टाकतो. ठीक. धुळे शहर हे पांझरा या नदीच्या काठी आहे. मग यातलंच अजून एक की विनोबा भावेंजींचा जो आश्रम आहे पवनार या गावात, तो कोणत्या नदीच्या काठी आहे? इथंच ऑप्शन आहे. पवनार हे शहर कोणत्या नदीच्या काठी आहे सांगा. पवनार परमधाम आश्रम, बरोबर. मग महाराष्ट्रातलं अजून एक आहे भुसावळ हे शहर, बरोबर, किंवा मध्य प्रदेशमधलं बुरहानपूर हे शहर, किंवा नेपानगर हे शहर, किंवा सुरत हे शहर, किंवा नंदुरबार जिल्ह्यातलं प्रकाशे म्हणजेच उत्तरेचं पंढरपूर किंवा काशी म्हणतात महाराष्ट्राचं, हे कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा, भुसावळ आहे, बुरहानपूर आहे, नेपानगर आहे, सुरत आहे, प्रकाशे आहे, किंवा तुमचं मुक्ताईनगर. पटापट. येस, तापी नदीच्या काठी. पंढरपूर हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे सांगा. मग ज्यांना हे एक्स्ट्रा लिहायचं असेल नॉलेज त्यांनी लिहून घेत चला. लेक्चरमध्ये एक क्वेश्चन आणि त्याचं उत्तर एवढंच महत्त्व नसतं माझ्या तरी, मला त्याच्यापेक्षा व्यतिरिक्त खूप काही वेगळं शिकवायचं असतं. आरोग्याचा धनी, येस, भीमालाच चंद्रभागा असं म्हणतात आणि पंढरपूर हे शहर या नदीच्या काठी आहे. ओके. लोणार हे खाऱ्या पाण्याचं सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे सांगा. लोणार हे सौरभ, लोणार हे खाऱ्या पाण्याचं सरोवर <clears throat> कोणत्या जिल्ह्यात आहे? परफेक्ट. मग यातल्या यात मोरणा या नदीच्या काठी कोणतं शहर आहे? मोरणा या नदीकाठी कोणतं शहर आहे यातलं? बताओ बताओ बताओ.
परफेक्ट. मग नाग या नदीच्या काठी कोणतं शहर आहे? नाग, नागपूर, अंबाझरी तलाव किंवा फुटाळा तलाव हे तिथं आहेत. <clears throat> महाराष्ट्राचा बराचसा भूभाग कोणत्या खडकापासून बनलेला आहे? महाराष्ट्राचं प्राकृतिक रचना म्हणजेच प्रकृतीने निर्माण झालेली, जसे तीन भाग आहेत. एक जो आहे कोकण किनारा, दुसरा जो आहे सह्याद्री पर्वतरांग म्हणजे किनारा पर्वत, तिसरा आहे पठार, that is Maharashtra पठार. मग महाराष्ट्र पठार हा जास्तीत जास्त कशाने बनलाय? बेसाल्ट या खडकापासून. ठीक, ह्याच्यावर एक लेक्चर राहील आपलं. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निर्देशांक म्हणजे काय? रोलेक्स आहे, बँकेक्स आहे, सेन्सेक्स आहे की निफ्टी आहे? राष्ट्रीय शेअर बाजार, चलो बताओ. राष्ट्रीय म्हणजे काय रे? नॅशनल, बरोबर. मग निफ्टी हा आहे आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज यालाच BSE म्हणतात, तो कोणता आहे? Sensex, sensitive index, Sensex. डोक्याच्या वरून चाललं का काही लोकांचं? मंडळी, असे 10,000 प्रश्न येत्या काळात मी तुमच्या नजरेसमोर घालणार आहे. म्हणजे अशी कोणती परीक्षा नसेल महाराष्ट्र आणि भारतातली की आपल्या लेक्चरला झालेला क्वेश्चन तिथं आला नाही. हां, त्याच्यामुळे ही माझी पद्धत आहे शिकवण्याची. महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे? महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे? 720. मग महाराष्ट्राची इथंच पूर्व आणि पश्चिम लांबी किती आहे? महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? पटापट पटापट. 800. मग महाराष्ट्राची उत्तर आणि दक्षिण लांबी किती आहे? पटापट. Very good Praveen.
700 आणि महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी 750. राहील लक्षात हे? क्या बात है. सो मंडळी बघा, इथपर्यंतच होता सफर आपला आजचा. आपला हा क्लास आता सेट झालाय. दररोज सकाळी शार्प 9 वाजता, ठीक आहे. आता ह्याच्यातही तुम्हाला अगदी डिटेल लागत असेल तर तुम्ही SWLIVE ही ॲप डाउनलोड करा, है ना, किंवा 9730351630 या नंबरवर एक हे टाका, व्हॉट्सअपला हाय टाका. ही ॲपवर गेल्यावर 99-99 रुपयात तुम्हाला काही कोर्सेस आहेत ते तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आणि या काळातल्या जेवढ्या काही परीक्षा आहेत त्या सगळ्या परीक्षेला लागू होणारे असे ते कोर्सेस आहेत. तर दररोज सकाळी 9 वाजता हे लेक्चर आहे. आता थोड्याच वेळाने म्हणजे 10 वाजता सुद्धा अंकगणित है ना आणि बुद्धिमत्ता, सो खूप छान लेक्चर मी तुमच्यासमोर घेऊन येतोय. त्याच्यात काय असते की प्रिव्हियस इयर क्वेश्चन पण एखादा क्वेश्चनचा एखाद दुसऱ्या क्वेश्चनचा बेसिक घेऊन आपण डिटेलिंग करत असतो. नक्कीच तुमच्या सर्व मित्रपरिवारापर्यंत लेक्चरची लिंक पाठवा. ह्या त्या इथे एक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिसते, तिथे व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. सोबतच तुम्हाला येणाऱ्या काळात जेवढ्या काही परीक्षा आहेत त्यांना लागू होणारा अंकगणित, बुद्धिमत्ता आणि GK आपण शिकवतो. मराठी व्याकरण पण मी लवकर.